सर्व मान्यवर आणि सत्कार मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रामधून उपस्थित असलेले आणि त्यांच्याबरोबर सोबत आलेले परिवार, या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. एकतर मला एक आनंद असा होतोय, त्याच प्रकारे आज मला इतका आनंद का बरं झाला असेल तर माननीय आकाश पुजारी हा माझा विद्यार्थी आहे. मी सोलापूरहून इथे या ठिकाणी त्याचं कौतुक करण्यासाठी, त्याचं कौतुक बघण्यासाठी आलो. विद्यार्थी इतकं मोठं कार्य करतोय, खरंच आकाशा एवढं उंच भरारी घेणारा हा आकाश पुजारी, त्याच्या सोबतीला देवकते सर आहेत आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आहेत आणि तुम्ही सर्वांनीच या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. मी खरंच या ठिकाणी एक इतका आनंद, अविस्मरणीय आनंद या ठिकाणी होतो. एक मोफत महाराष्ट्रभर त्याच्या संस्थेतून, गरुड फाउंडेशनतून देतोय. फार मोठं कार्य आकाश पुजारी करतोय, त्याचे कौतुक होणं गरजेचं आहे. पुरस्कार आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्रामधून जे त्या त्या क्षेत्रामध्ये, त्या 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 शहरामध्ये त्यांचं जे कार्य ते करतात, निवडक असे मान्यवरांना वेचून त्यांना पुरस्कार देण्याचं काम हे गरुड फाउंडेशन करत आहे, याचंही कौतुक या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि आपण सर्वांनीच त्यांना या निमित्तानं असेच उंच भरारी त्यांनी आकाश पुजारी आणि देवकते सर यांनी घ्यावं. एक उंच भरारीसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा, मी फार काही बोलणार नाही, अजून मान्यवरांचं बोलणं असणार आहे. माझं एक, एकच सांगणं आहे की